नमस्कार. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शनी आणि मंगळ यांचा प्रतियोग होत आहे आणि हा प्रतियोग तूळ व्यक्तींना कसा असणार आहे ते आता आपण पाहूयात. तूळ व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये मंगळाचं बाराव्या स्थानातून आता भ्रमण होणार आहे आणि शनीचं सध्या आपल्या पत्रिकेतील सहाव्या स्थानातून भ्रमण चालू आहे. म्हणजेच शनी मंगळाचा हा प्रतियोग आपल्या पत्रिकेमध्ये बाराव्या आणि सहाव्या स्थानातून होणार आहे. येणारा हा कालखंड आपल्याला काहीसा अनावश्यक धावपळीचा राहणार आहे. या काळामध्ये तुमचे काही अनावश्यक खर्च निर्माण होणार आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या खर्चांवर तुमचा निर्बंध राहणार नाही. अनावश्यक करावे लागणाऱ्या खर्चांमुळे तुम्हाला मनस्ताप होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर येणाऱ्या या काळामध्ये काही अनावश्यक कामांमध्ये देखील तुमचा वेळ वाया जाण्याची शक्यता आहे. तुमची ऊर्जा ही विनाकारण खर्च होण्याची शक्यता आहे. एकाच कामासाठी दोन दोन हेलपाटे घालावे लागणं, एकाच कामामध्ये मनस्ताप होणं यासारख्या घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळं येणाऱ्या या कालखंडामध्ये तूळ व्यक्तींनी शक्यतो महत्त्वाची कामं पुढे ढकललेलीच बरी. त्या व्यतिरिक्त या कालखंडामध्ये तूळ व्यक्तींना आपल्या मनोरंजनासाठी होणाऱ्या खर्चावर देखील नियंत्रण ठेवावं लागणार आहे. तुम्ही करमणुकीसाठी विनाकारण पैसे खर्च करण्याची देखील शक्यता आहे. येणाऱ्या या कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या हितशत्रूंवर मात करता येईल. तुमच्या विरोधकांचा तुम्हाला जो काही डाव असेल तो उधळवून लावता येणार आहे. मात्र या कालखंडामध्ये तुमच्या अनावश्यक चिडचिड होणं, अनावश्यक रागराग होणं, मनस्ताप होणं, एखाद्या प्रकारामध्ये तुमचं नियंत्रण सुटणं यासारख्या देखील घटना घडू शकतात. येणाऱ्या या कालखंडामध्ये तूळ व्यक्तींनी सामंजस्यानं राहणं गरजेचं आहे. मुळातच आपला स्वभाव हा तडजोडीचा स्वभाव आहे. मात्र तरी देखील या कालखंडामध्ये तुमचे तुमच्या बोलण्यावर नियंत्रण राहणार नाही. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया या समोरच्याला कडक वाटू शकतात, त्या प्रतिक्रिया कठोर वाटू शकतात. त्यामुळं तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काही वितुष्ट निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. तर येणाऱ्या या कालखंडामध्ये तूळ व्यक्तींनी आर्थिक बाबतीमध्ये सावधानता ठेवावी, त्याचबरोबर अनावश्यक होणारी धावपळ कमी करावी, आपल्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी. धन्यवाद.